ऐन पावसाळ्यात dengue चा वाढता प्रादुर्भाव बघायला मिळतोय. राज्यभरात dengue च्या रुग्णसंख्येत वाढ झाली आणि ती आता 1755 रुग्णांना आता dengue ची लागण झाली आहे. मागील 5 महिन्यात 1,27,140 संशयित रुग्ण आढळले होते आणि dengue चे सर्वाधिक रुग्ण Mumbai आणि Palghar जिल्ह्यात आहेत. ऐन पावसाळ्यात आता dengue नं डोकं वर काढलेलं आहे. dengue च्या रुग्णांची संख्या देखील वाढताना दिसतीये. तर आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया dengue च्या रुग्णांची संख्या. Mumbai मध्ये 285 रुग्णांना dengue झालेला आहे, तर Palghar मध्ये 147 रुग्ण आहेत, कोल्हापूरमध्ये 117 तर अकोलामध्ये 71 जणांना dengue झाला आहे. Nanded मध्ये 58 तर सोलापूरमध्ये 51 dengue चे रुग्ण आढळलेले आहेत. Nashik मध्ये 79 तर कोल्हापूरमध्ये 45 जणांना dengue ची लागण झाली आहे. तर सांगलीमध्ये 41 आणि पनवेलमध्ये 38 dengue चे रुग्ण आढळले.